आपल्याला जो महत्वाची मालकाडीची जी छाटणी करायची आहे ती आपण या ठिकाणी बघणार आहोत. छाटणी करताना ही जी काही आपली मेन काडी आहे हे 7 ते 8 डोळे आपल्याला कळीसाठी ठेवणं गरजेचं आहे. जमिनीलगत भरपूर वॉटरशूट आपल्या झाडाला येत असतात, ते वॉटरशूट आपल्याला पहिल्यांदा काढणं गरजेचं आहे. खोडालगत ती कैची आपल्याला मारणं गरजेचं आहे, जेणेकरून तो खोडालगत तो बाहेर निघून येईल. जर आपण खोडाच्या 1-2 इंच ठेवून जर आपण कात्री मारली, कैची मारली तर त्याच्यातून पुन्हा वॉटरशूट निघण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणामध्ये असतात. तर छाटणी घेताना काही काळजी पण घेणं गरजेचं आहे. वरच्या साईडकडून आतमध्ये छाटणी करत जायची नाही शेतकरी बंधूंनो. तर जे छाटणी करणारे कामगार आपल्या शेतामध्ये येतात तर डायरेक्ट त्यांना आपल्या बागेमध्ये घेऊन जायचं नाही. त्यांचे जे कात्रे आहेत ते आपल्याला निर्जंतुक करणं गरजेचं आहे. तो काही म्हणजे शेतकऱ्यांची एक मनामध्ये शंका असते की मी इथरल पहिल्यांदा घेऊ की छाटणी पहिल्यांदा घेऊ.
की छाटणी पाहिजे
ज्या झाडाची नैसर्गिक पानगळ जी आहे चांगली झालेली नाही आहे, 20 किंवा 30% झालेली आहे, तर अशा वेळेला तुम्हाला पहिल्यांदा सूर्यप्रकाश जो आहे तो झाडामध्ये चांगल्या प्रकारे आला पाहिजे, तेवढे तुमचे डोळे चांगले फुटतील आणि त्याच्यातून मादीकळी जी आहे, जोमदार मादीकळी, ती बाहेर पडणार.
आला पाहिजे. हो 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 हो
म्हणजे फळांवरती येणारे जे काही डाग असतील किंवा रोगराई असेल झाडावरती येणारी, ती आपण त्यावेळेला कंट्रोल करू शकतो.
हो. शेतकरी बंधूंनो नमस्कार, परत एकदा मी आपलं स्वागत करतो. Agrostarचे जे काही आपण डाळिंब पिकाविषयीचे व्हिडिओंची सिरीज पाहत होता, तर या तिसऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो अजूनही आपण Agrostarच्या डाळिंब या पिकाविषयीचे पहिले दोन व्हिडिओ जर पाहिले नसतील तर खाली लिंक आपल्याला दिलेली आहे, निश्चितच आपण ते व्हिडिओ पहा. माहिती आवडल्यास त्याला लाईक करा व्हिडिओला, इतरही शेतकरी बांधवांना ते शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगायला विसरू नका की आपल्याला ही माहिती कशी वाटली. तसेच आपल्याला या डाळिंब पिकाविषयी सोबतच इतरही शेतीविषयी कोणत्या विषयावर आपल्याला मार्गदर्शन हवं किंवा चर्चा घडवून आणायची तेही कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर अतुल सर, जसं की आपण गेल्या दोन व्हिडिओमध्ये बोललो होतो डाळिंबाच्या टप्प्याटप्प्याने व्यवस्थापन आपण काय सांगणार, कसं करणार आणि बारकावे जे आहेत तर ते आपण चर्चेमध्ये घेण्याचा प्रयत्न केला. तर आता आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की डाळिंबमध्ये विश्रांती, ताण याच्यावर आपण बोललो, पानगळ या संदर्भात बोललो, तर आज आपण छाटणी आणि वळण देणे या दोन गोष्टींवर मला वाटतं बोलणं गरजेचं आहे. तर पहिलं तर प्रश्न आपला हाच आहे की छाटणीचं महत्त्व काय आणि छाटणी करावी का करावी, तर याविषयी आपण काय सांगा?
नक्की ते सर, म्हणजे डाळिंबाच्या उत्पादनामध्ये जसं आपण म्हटलं विश्रांती अवस्था असेल, ताण अवस्था असेल किंवा इथरेलचं जे काही नियोजन असेल, या सर्व गोष्टींवर आपण प्रकाश टाकलेला आहे. तर याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा टप्पा डाळिंब उत्पादनामध्ये आहे की छाटणी.
हो,
तर छाटणीमध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर आपण लागवड केल्यापासून पहिला बाग धरतपर्यंत जे आपण करतो त्याला आपण म्हणतो झाडाला वळण देणं, ट्रेनिंग जे आपण म्हणतो थोडक्यामध्ये, तर झाडाला वळण देणं.
वळण देणे, बरोबर. हो हो
त्यावेळेला आपल्याला झाडाचा शेप जो आहे तो तयार करायचा असतो आणि ज्या वेळेला आपल्याला बाग धरायची त्याच्यानंतरची जी छाटणी आहे ती आपण आपली मालकाडी चांगली राहण्यासाठी, त्याच्यातून म्हणजे ते डोळे चांगले राहण्यासाठी आणि ती कोणती काडी ठेवली पाहिजे, कोणती काडी काढली पाहिजे, या सर्व गोष्टींचं नियोजन करण्यासाठीची जी छाटणी असते ती आपण म्हणजे पानगळ केल्यानंतरची जी छाटणी किंवा त्या बाग बहार धरायच्या वेळेची जी छाटणी आहे ती असते.
हां हो ओके. वेळेच्या. ओके. म्हणजे जी पहिली मुख्य छाटणी जी आपण म्हणू शकतो, फळ धरेपर्यंतचे जे होते ते वळण देण्याच्या पद्धतीसाठी होते.
वळण देण्याच्या पद्धतीच्या छाटण्या असतात,
ओके. आणि जे फळ धरण्याच्या वेळेला जे पानगळ करतो किंवा पानगळ करण्याच्या आसपास, तर ती पहिली मुख्य छाटणी.
आसपास मुख्य छाटणी असते. अजून एक छाटणीमध्ये म्हणजे काही शेतकरी करतात आणि आवर्जून मला पण शेतकऱ्यांना ही गोष्ट सांगावीशी वाटते की ज्यावेळेला आपण बाग धरतो त्यावेळची एक आपण छाटणी केलेली असते, परंतु त्याच्यानंतर ज्यावेळेला आपला बागेला माल लागतो, फळ लागतात आणि त्याच्यानंतरची एक छाटणी असते ती काटा छाटणी.
हो.
ती त्यावेळेला सुद्धा काटा छाटणी आपल्याला तितकीच महत्त्वाची आहे जी आपण सुरुवातीला जी छाटणी केलेली आहे ती छाटणी.
हो.
आणि त्याच्यानंतर जो विश्रांती अवस्था असते, ज्यावेळेला आपली बाग खाली होते त्याच्यानंतर ज्यावेळेला आपण विश्रांती अवस्थेकडे जातो त्यावेळेला सुद्धा हलकीची छाटणी जी आहे ती आपल्या बागेला करणं गरजेचं आहे.
ती करावं लागेल.
म्हणजे एकंदरीत जर आपण डाळिंबाचं पूर्ण सायकल जर बघितलं त्याच्यामध्ये या तीन छाटणी जे प्रकार आहेत हे शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे.
हां. ओके.
मेजॉरिटी जे शेतकरी आहेत जे आपली बाग ज्यावेळेला आपण धरतो त्यावेळची छाटणी शेतकरी आवर्जून करतातच करतात.
हो.
काही शेतकरी जे आहेत ते आपली काटा छाटणी जी आहे, जो आपला माल जो आहे लागलेला तो सुरक्षित राहण्यासाठी, त्याला इजा जखमा न होता त्यावेळेला ते काटा छाटणी करत असतात.
हो. बरोबर. ओके.
आणि जी काही आपली विश्रांती छाटणी फार कमी लोक जो आहे ती त्या छाटणीकडे वळत असतात.
हो. ओके. शेतकरी बांधवांना कमेंटच्या माध्यमातून आपणही सांगा की फळ धारणेच्या वेळेची छाटणी, काटा छाटणी आणि विश्रांती अवस्थेत असे 3 छाटणी आपण करता की 2 छाटण्या करता, तर तेही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. आणि अतुल सरांकडून अजूनही जाणून घेऊया आपण की एका वाक्यात जर सांगायचं तर छाटणीचं महत्त्व, तर ते कसं सांगाल तुम्ही?
तेजस सर, म्हणजे कसं आहे, आपण सर्व गोष्टी म्हणजे विश्रांती अवस्थेमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असतो, त्याच्यामध्ये म्हणजे झाडामध्ये जे काही स्टोरेज करायचं आपण त्या गोष्टी सर्व केल्या, ताण दिला, त्याच्यानंतर बागेमध्ये जे काही अनावश्यक काड्या ज्या वाढलेल्या आहेत त्या आपल्याला कमी करणं गरजेचं आहे.
हो. हो. बरोबर. हो. ओके.
का तर आपल्याला त्या झाडावरती माल काडी आपल्याला ठेवणं गरजेचं आहे.
ठेवायची.
ज्या काडीमधून चांगला म्हणजे कळी जी आहे ती बाहेर येईल, ती काडी आपल्याला झाडावर ठेवणं गरजेचं आहे.
हो. बरोबर. म्हणजे काड्यांची निवड किंवा फळ धारणा असणारे डोळे ठेवण्याच्या उद्देशाने, खराब काडी काढण्याच्या उद्देशाने आपण हे करतो, काम करतो.
डोळे उद्देशाने आपल्याला खराब हे आपल्याला करणं गरजेचं आहे.
हां.
लक्षात घ्या शेतकरी बंधू, झाडावरच्या जे काही अनावश्यक काड्या आहेत त्या आपल्या काढायच्या आहेत.
हो.
मग त्याच्यामध्ये तुमचे वॉटरशूट पण असतील, त्याच्यामध्ये तुमची जी काही मालकाडी आहे त्याच्या पुढे जे काही बारीक काडी जी असते ती पण काडी त्याच्यामध्ये असू शकते.
हो. हो. ओके.
ज्या काडीचा उपयोग आपल्याला समजा त्या काडीवरती माल लागला तर त्याचा प्रॉब्लेम असा होतो की त्या काडीवरचं जे फळ आहे ते आपल्याला पाहिजे अशा प्रमाणामध्ये त्याची साईज किंवा क्वालिटी बनत नाही.
हो. बनत
त्याच्यामुळं आपल्याला छाटणीमध्ये असं नियोजन करणं गरजेचं आहे की आपल्याला जेमतेम अपेक्षित उत्पादनासाठी ज्या मालकाड्या आपल्याला राखणं गरजेचं आहे ते आपल्या झाडावरती ठेवायचं आहे.
असाव्यात. दुसरा प्रश्न असा की आपण छाटणी करत असताना हंगामनुसार, म्हणजे आपण जर मृगबहार घेतोय, आंबिया बहार घेतोय किंवा हस्तबहार घेतोय, तर त्यानुसार आपलं धोरण किंवा छाटणीची गरज ही बदलते का?
निश्चितच, म्हणजे तुमचा हा प्रश्न तर महत्त्वाचाच आहे, परंतु त्याच्या आधी जसं तुम्ही मगाशी विचारलं होतं की छाटणीचं महत्त्व काय याच्यामध्ये, तर याच्यामध्ये 2-3 अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपल्याला शेतकऱ्यांना सांगणं गरजेचं आहे.
हो.
आपण एकच, जसं आता आपण चर्चा केली की मालकाडी ठेवणं गरजेचं आहे, याच्यासाठी आपण छाटणी करतो, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला झाड मोकळं का करायचं आहे की झाडामध्ये सूर्यप्रकाश जो आहे तो झाडामध्ये चांगल्या प्रकारे आला पाहिजे.
हो. हां, आला पाहिजे. हो.
आपल्या काडीवरती जेवढा चांगला सूर्यप्रकाश पडेल तेवढे तुमचे डोळे चांगले फुगतील आणि त्याच्यातून मादीकळी जी आहे, जोमदार मादीकळी, ती बाहेर पडणार आहे.
हो. बर. बर.
म्हणून आपल्याला पहिला जो मुद्दा आहे की आपल्या छाटणी केल्यानंतर जो सूर्यप्रकाश आहे तो आपल्या झाडाच्या सर्व काड्यांवरती व्यवस्थितरित्या आला पाहिजे.
आला पाहिजे. हो.
हा छाटणीचा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की आपण जे औषध स्प्रे करतो ते स्प्रे केल्यानंतर जसं आपण म्हणजे विश्रांती काळामध्ये खतं वगैरे दिल्यानंतर झाडाचा जो काही व्याप आहे तो वाढलेला असतो, तो कमी केल्यानंतर जे औषध आहे, जे आपण ब्लोअरमधून जो औषध फवारणार आहे किंवा STP पंपाने जे फवारणार आहे ते ह्या साईडकडून झाडाच्या त्या साईडपर्यंत आलं पाहिजे, जेणेकरून पूर्ण झाडाचा जो कव्हरेज आहे ते त्या ठिकाणी मिळणार आहे.
हां. हो. त्या साईडपर्यंत आलं पाहिजे. हो. तो मिळेल. हो.
तिसरी अशी महत्त्वाची गोष्ट आहे की या ठिकाणी कॅनोपी मॅनेजमेंट. आता जे शेतकरी पावसाळ्यामध्ये बाग धरणार आहे, म्हणजे हस्तबहार असेल किंवा लेटचा जो आंबिया बहार आहे, ते जी काही फळं आहेत ती पावसाळ्यामध्ये म्हणजे हार्वेस्टिंगच्या स्टेजला जे असतात ते पावसाळ्यामध्ये असतात.
हो. हो.
त्यावेळेला आपली जी कॅनोपी जर आता आपण छाटणीचा व्यवस्थित नियोजन जर केलं तर त्यावेळेची झाडाची कॅनोपी अशा पद्धतीने असणार आहे की पूर्णपणे जो औषधांचा कव्हरेज आहे तो त्या ठिकाणी मिळणार आहे.
मिळेल आपल्याला.
आणि जी काही म्हणजे फळांवरती येणारे जे काही डाग असतील किंवा रोगराई असेल झाडावरती येणारी, ती आपण त्यावेळेला कंट्रोल करू शकतो.
हो. हो.
तर ह्या 3 ते 4 गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला छाटणीच्या जे काही उद्देश आहे तो आपला या ठिकाणी साध्य होणार. तर म्हणजे तेजस सर, असं अजून एक आपल्याला म्हणजे जसं आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे की आपण इथरेल घेतो, काही म्हणजे शेतकऱ्यांची एक मनामध्ये शंका असते की मी इथरेल पहिल्यांदा घेऊ की छाटणी पहिल्यांदा घेऊ.
हां. हां. की छाटणी पहिली. हो.
तर याच्यामध्ये तुमच्या बहारानुसार ह्या गोष्टी चेंज होतात.
हो.
तुमचा जर बहार हस्तबहार असेल त्यावेळेला तुमच्या झाडांवरती म्हणजे कंटिन्यू पाऊस वगैरे झालेला असतो, झाडाची जी काही कॅनोपी आहे ती खूप वाढलेली असते आणि जो विश्रांती अवस्था असेल किंवा ताण अवस्था असेल, झाडाला त्या कालावधीमध्ये वातावरणामुळे ताण जो आहे तो ताण चांगल्या प्रकारे मिळत नाही.
हो, हो. वाढलेली असते. हो. विश्रांती मिळते पण ताण मिळत नाही. मिळत नाही. हां. हो.
त्याच्यावरती नैसर्गिक जो ताण आपल्याला पाहिजे तो त्या ठिकाणी मिळत नाही.
हां.
त्यामुळं झाडावरती जी काही पानांची जी संख्या आहे ती जास्त प्रमाणामध्ये असते.
हो. नक्की.
मग अशा वेळेला तुम्हाला एक गोष्ट करणं गरजेचं आहे की पहिल्यांदा तुम्हाला तुमचं झाड थोडंसं मोकळं करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची कोणती मालकाडी आहे आणि कोणती मालकाडी आपल्याला म्हणजे कोणती अनावश्यक काडी तुम्हाला काढायची आहे, या सर्व गोष्टी ज्या वेळेला तुमच्या झाडावरची पानं कमी होणार आहे त्यावेळेला तुम्हाला क्लिअर होणार आहे.
मोकळं करायचं. हां, तेव्हाच कळेल. ओके.
म्हणून हस्तबहाराच्या वेळेला किंवा ज्या झाडाची नैसर्गिक पानगळ जी आहे ती 20 चांगली झालेली नाहीये, 20 किंवा 30% झालेली आहे, तर अशा वेळेला तुम्हाला पहिल्यांदा इथरेल मारून घेणं गरजेचं आहे आणि नंतर तुम्ही छाटणीकडे जाणं गरजेचं आहे.
ती चांगली नाही झाली. हां. हो. हो, गरजेचं आहे.
आणि आंबिया बहारामध्ये किंवा जो मृगबहाराचा आपला सुरुवातीचा कालावधी असतो त्यावेळेला नैसर्गिक पानगळ जी आहे ती 60, 70, 80% चांगल्या प्रकारे होत असते.
हां. हो. हो.
त्यावेळेला तुमची जे काही झाड आहे ते पूर्णपणे मोकळं झालेलं असतं आणि मग अशा वेळेला तुम्हाला पहिल्यांदा म्हणजे छाटणी करून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे आहे इथरेलचा हात घ्यायचा.
हो. हो. म्हणजे पानांचं प्रमाण झाडावर जास्त आहे तर आपल्याला पानगळ पहिली करायची, नंतर छाटणी करायची.
येस,
आणि जर झाडावर पानांचं प्रमाण अत्यल्प आहे म्हणजे 50%च्या सरासरीत आहे तर त्या परिस्थितीमध्ये आपण पहिली छाटणी करतोय आणि नंतर पानगळीचं नियोजन करतोय.
पहिलं छाटणी करून घ्यायची आणि नंतर पानगळ नियोजन करू शकता तुम्ही.
तर हा एक इथं महत्त्वाचा मुद्दा आहे.
महत्वाचा मुद्दा आहे.
नक्कीच मला असं वाटतं की या सगळ्या बाबी आपण सविस्तर स्वरूपात मांडत असताना जर आपण डाळिंबाच्या झाडाकडेच जर गेलो आणि जर ते दाखवू शकलो तर ते जास्त चांगलं राहील. तर मी आपल्याला विनंती करतो की आपण ते या ठिकाणी कोणती मालकाडी असेल, कोणता वॉटरशूट असेल, कोणत्या काडीची आपल्याला गरज आहे आणि कोणत्या डोळ्याची गरज नाही, तर ते आपल्या शेतकऱ्यांना आपण दाखवलं तर ते उचित राहील.
जसं तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे आपण आपल्या म्हणजे शेतकरी बंधूंना दाखवूया की आपले जे काही छाटणीचे जे काही स्टेप्स आहेत तर ते कशा पद्धतीने असणं गरजेचं आहे किंवा कोणती काडी आपल्याला आपण जे म्हणतो मालकाडी म्हणतो, रिफिल काडी, पेन्सिल काडी, या काही गोष्टी प्रचलित गोष्टी आहेत ते आपण आपल्या झाडाकडे जाऊन आपण त्या ठिकाणी आपण आपल्या शेतकऱ्यांना दाखवू शकतो.
हो. हो. हो, बरोबर.
शेतकरी बंधूंना आपल्याला जी छाटणी करायची आहे याच्यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 टप्पे महत्वाचे आहेत. आपल्या छाटणीमध्ये आपल्याला कोणती काडी काढायची आहे किंवा कोणता वॉटर शूट पहिल्यांदा काढणं गरजेचं आहे तर ते आपण या ठिकाणी बघूया. जे काही डाळिंबाची जी काही कॅनोपी किंवा झाड जे डेव्हलप होत असतं त्याच्यामध्ये जमिनीलगत भरपूर वॉटर शूट आपल्या झाडाला येत असतात, तर ते वॉटर शूट आपल्याला पहिल्यांदा काढणं गरजेचं आहे. याच्यामध्ये दोन प्रकारचे वॉटर शूट आपल्या जमिनीमधून येत असतात. जे आपला जो मेन खोड आहे ते खोडाच्या वर म्हणजे खोडाच्या बाजूने जे वॉटर शूट येतात जे आपल्याला दिसतात तर ते जे वॉटर शूट आहे ते आपल्याला त्या ठिकाणी काढायचे आहेत. ते काढताना एक महत्वाचं म्हणजे गोष्ट तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. तो जो वॉटर शूट तुम्ही जो काढणार आहे तो खोडाच्या लगत म्हणजे खोडालगत ती कैची आपल्याला मारणं गरजेचं आहे, जेणेकरून तो खोडालगत तो बाहेर निघून येईल. जर आपण खोडाच्या 1-2 इंच ठेवून जर आपण कात्री मारली, कैची मारली तर त्याच्यातून पुन्हा वॉटर शूट निघण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणामध्ये असतात, तर ते आपल्याला त्या ठिकाणी काढणं गरजेचं आहे.
दुसरं, जे जमिनी खालून जे वॉटर शूट येतात तर ते सुद्धा आपल्याला काढणं गरजेचं आहे. त्या केसमध्ये आपण काय करायचं, जे आपण कुदळी म्हणजे कांदा काढण्याची जी कुदळी असते बारीक दाताची, ती त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यातून माती बाजूला काढून ते जमिनीच्या खालून सुद्धा आपल्याला ते खोडा लगत तो कट करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा प्रादुर्भाव रेग्युलर आपल्या बागेमध्ये राहणार नाही. हे झालं आपल्याला वॉटर शूट, जे जमिनी लगतचे वॉटर शूट येणारे वॉटर शूट. त्याच्यानंतर आपल्या झाडामध्ये जे वॉटर शूट येतात, जे आपल्या इंटरनल जे काही मेन फांद्या आहेत त्या फांद्याला सुद्धा काही वॉटर शूट येत असतात, ते वॉटर शूट सुद्धा आपल्याला काढणं गरजेचं आहे. जसं की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे जे काही खोड तुम्हाला दिसते तर हे आपल्याला हिरवं खोड दिसते, हा मेन म्हणजे वॉटर शूट जो खोडालगत आलेला आहे. आणि ही जी काही काडी दिसते आपल्याला, ही काडी ही आपली काळी ब्राऊन काडी जी आहे ती परिपक्व झालेली काडी असते. तर ही आपली हे जे खोड आहे हे आपलं मेन खोड आहे आणि जी हिरवी काडी आहे ही आपल्याला खालून खोडालगत काढायची आहे. याचं कारण मगाशी मी तुम्हाला जसं सांगितलं की जो सूर्यप्रकाश आहे तो आपल्या मेन जो काडी आहे, मालकाडी आहे, त्याच्यावर पडणं गरजेचं आहे, जेणेकरून तो डोळा आपला चांगला फुगणार आहे आणि त्याच्यातून चांगली मादीकळी आपली बाहेर येणार आहे. म्हणून असे जे वॉटर शूट आहे जे मधून खोडातून आपल्या येत असतात ते आपल्याला त्या ठिकाणी कमी करायचे, ते काढायचे. हा तिसरा मुद्दा. चौथा, हे जे काही झाड आहे आपलं, हे झाड जर आपण बघितलं तर जे काही 2-2.5 फुटावरून खालून जे आपल्या मेन फांद्या चालू होतात, त्याच्यानंतर ते जे झाड आहे ते अशा खालच्या साईडला झुकलेलं असतं. तर आपल्याला या ठिकाणी हे जे काही 2 ते 2.5 फूट इथून या ज्या काही फांद्या खालच्या दिशेने झुकलेल्या आहेत या फांद्या, तर ह्या फांद्या सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणावरून काढून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आपल्याला हे का काढणं गरजेचं आहे, जर आपण ही काडी जर या ठिकाणी ठेवली तर ह्या ठिकाणी जो माल लागणार आहे, पावसाळ्यामध्ये जर आपला बाग असेल तर जे काही म्हणजे खाली पाणी साठणार आहे त्याच्यातून बुरशीचा प्रादुर्भाव जो आहे तो या ठिकाणी जे फळ लागलेलं आहे त्या फळाला बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो आणि आपल्या बागेमध्ये जे काही रोगाचं प्रमाण जे आहे ते वाढणार आहे. म्हणून 2 ते 2.5 फूट जे आपण म्हणतोय त्या ठिकाणावरून जी मेन काडी आहे त्याच्या त्या ठिकाणावरून जे खाली ज्या काड्या आपल्या लटकलेल्या आहेत त्या आपल्याला पूर्णपणे त्या खोडालगत कट करणं गरजेचं आहे. याच्यानंतर आपल्याला जो महत्त्वाची मालकाडीची जी छाटणी करायची आहे ती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्हाला जसं सांगितलं की ही जी मेन काडी आहे आणि त्याच्या बाजूला ज्या या पेन्सिल काड्या, रिफिल काड्या ज्या आहेत त्या जे काही आपल्याला डोळे छाटायचे आहेत ते जर तुम्ही ह्या पद्धतीने जर छाटले तर ह्या ठिकाणी लागणारा जो माल आहे त्याची जी साईज मिळणार आहे तुम्हाला, त्याची जी क्वालिटी मिळणार आहे ती सर्वात चांगली मिळणार आहे. त्याच्यामुळे छाटणी करताना ही जी काही आपली मेन काडी आहे त्याला लागणाऱ्या ज्या काही या रिफिल काड्या आहेत किंवा पेन्सिल काड्या आहेत त्या आपल्याला ह्या ठिकाणी काढून हे 7 ते 8 डोळे आपल्याला जे काय आहे माल म्हणजे काडीसाठी किंवा डोळ्यांसाठी किंवा कळीसाठी ठेवणं गरजेचं आहे.
जसं अतुल सर आपण दाखवलं की डाळिंबाच्या झाडाची रचना साधारणपणे 4 वर्षाचा जर आपण हा प्लॉट पाहिला तर ह्या डाळिंबाची झालेली वाढ किंवा ह्या झाडाचा झालेला विस्तार आणि यातल्या कोणत्या काड्यांना आपण कात्री लावतोय किंवा काडी कमी करतोय ते आपण पाहतोय. ही छाटणी झाल्यानंतर आपण तोही प्लॉट पाहूया की ज्या ठिकाणी आपण हे सगळं नियोजन केलंय किंवा शेतकऱ्यांनी अतिशय काटेकोर पद्धतीने छाटणीचं व्यवस्थापन केलंय, तर मला वाटतं त्याही प्लॉटमध्ये आपण जाऊन हे शेतकऱ्यांना दाखवणं खूप गरजेचं आहे.
बरोबर बरोबर,
तर आपण त्या प्लॉटकडे चालूया.
निश्चितच निश्चितच. शेतकरी बंधूंनो, जसं आपण मगाशी बघितलं की कोणती काडी आपल्याला काढणं गरजेचं आहे, वॉटर शूट कुठला काढणं कशा पद्धतीने काढणं गरजेचं आहे, कोणती काडी आपल्याला झाडावर ठेवायची आहे. तर आपण ह्या ठिकाणी आलेलो, जी बाग आपल्याला पानगळ झालेली आहे आणि छाटणी ह्या बागेमध्ये शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. तर ह्या बागेमध्ये मला एक 2-3 गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे जर आपण खालून बघितलं, सर्व जे काही वॉटर शूट खालून जे आले होते ते पूर्ण शेतकऱ्यांनी खालून काढलेले आहेत. त्याच्यानंतर हे 2 खोड जे आहेत ते शेतकऱ्यांनी मेजर 2 खोड या ठिकाणी ठेवलेले आहे आणि 1.5 ते 2 फुटावरती त्यांनी जे काही वाकलेल्या पूर्ण ज्या काही फांद्या होत्या त्या त्यांनी काढलेल्या आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा की जसं आपण म्हटलं की आपल्याला छाटणी का करणं गरजेचं आहे की जो सूर्यप्रकाश आहे हा पूर्णपणे सर्व जे काही आपल्या काड्या आहेत, ज्या मालकाड्या आहेत त्यावर पडणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी पूर्ण जे काही झाड आहे ते चांगल्या प्रकारे छाटून घेतलेलं आहे. या ठिकाणी जी काही मालकाडी म्हणजे ज्या या ठिकाणी जो काही सूर्यप्रकाश पडणार आहे या काड्यांवरती, तर या ठिकाणी तुम्हाला माल जो आहे तो लागणार आहे. आता छाटणी करताना अजून एक महत्त्वाचा मुद्दा असतो की ही जी काही काडी आहे, ही मेन काडी, पेन्सिल काडी, आणि याला लागणारा जो काटा आहे किंवा हा रिफिल जी काडी आपण म्हणू शकतो, तर ही आपल्याला मेन जी असते, जी आपल्याला चांगल्या पद्धतीचा डोळा आणि चांगल्या पद्धतीची कळी निघण्यासाठी कारणीभूत असते. तर याच्यामध्ये या काडीला जर आपण म्हणजे छाटलेली आहे, यावर चांगला जर सूर्यप्रकाश पडला आणि याच्यानंतरच्या हे 4 ते 5 जे काही डोळे जे आहेत हे आपण अशा पद्धतीने छाटून घेतले तर या ठिकाणी लागणारा माल आहे किंवा या ठिकाणी लागणारा जो माल आहे तो चांगल्या प्रकारे पोहोचणार आहे, त्याची साईज चांगली होणार आहे, क्वालिटी चांगली मिळणार आहे. जर आपण ह्या अशा पद्धतीने छाटलं नाही, आता ह्या ठिकाणी बघा तुम्ही, हे जे काही अनावश्यक काड्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायच्या आहेत. जे जुनी जी काही फळं राहिलेली असतील, मागच्या बहाराची असेल किंवा जुनी फळं जी काही आलेली असतील ती पूर्णपणे आपल्याला ह्यामधून रिकामं करून घ्यायची आहेत. आणि ह्या ज्या काही काड्या आहेत या काड्या म्हणतो आपण, या काड्या या पद्धतीच्या ज्या काही काड्या आहेत या ठिकाणी जो सूर्यप्रकाश पडणार आहे हा डोळा तुम्हाला म्हणजे फुगून या ठिकाणी चांगला माल लागणार आहे. आता हे जे काय आता या ठिकाणी शेतकऱ्यांनी थोडंसं जास्त जी काही काडी लांब ठेवलेली आहे हे पण तुम्हाला मला सांगायचं आहे की या खोडापासून आपण साधारणतः 7 ते 8 डोळे ठेवून ही काडी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला काढायची आहे, कारण की ह्या काडीला जो माल लागणार आहे तो तुमचा पोचणार नाही, त्याची साईज होणार नाही, त्याची क्वालिटी तुम्हाला मिळणार नाही. हे जे डोळे आहेत हे कमकुवत डोळे असतात आणि या ठिकाणी जो माल लागणार आहे तो आपल्याला पाहिजे असं अपेक्षित उत्पादन देणार नाही. म्हणून ही जी काडी आहे तुम्हाला ह्या ठिकाणी छाटायची आहे, जेणेकरून हे जे काही 5-6 डोळे आहेत या डोळ्याला तुमचा चांगला माल लागेल आणि हा ह्या ठिकाणी जो माल लागणार आहे त्याची साईज तुम्हाला चांगली मिळणार आहे.
जसं की आपण पाहिलं वरचे डोळे तर ते लवकर फुटतील.
बरोबर,
हा, आणि जर हे डोळे लवकर फुटले तर मग मागे फुटायला अडचण येऊ शकते, अशी पण शेतकऱ्यांची समस्या.
अडचण पण येऊ शकते, अशी पण परिस्थिती असते. म्हणून आपल्याला जे मागाशी मी म्हटलं तुम्हाला हे जे आहे इथून आपल्याला छाटणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आतल्या साईडला आपल्याला माल लागेल आणि जो माल तुमच्या आतल्या काडीला, मेन खोडाला किंवा आतल्या मेन जे पेन्सिल काडी आहे त्याला लागणार आहे, निश्चितच त्याची साईज जी आहे आणि क्वालिटी जी आहे ती आपल्या शेतकऱ्यांना चांगली मिळणार.
हो हो, साईज चांगली बनेल. शेतकरी बंधूंनो, महत्वाची गोष्ट म्हणजे की छाटणी आणि वळण या दोन बाबी का महत्वाच्या आहे, तर फक्त आणि फक्त आपण अन्नद्रव्याचं व्यवस्थापन केलं, जास्त खाऊ घातलं तर फळ पक्वता किंवा फळाची जी काही साईज आहे ती मिळणार नाही. तर जसं अतुल सरांनी सांगितलं की आपल्याला या छाटणीवर लक्ष देणं गरजेचं आहे, कोणत्या डोळ्यातून आलेलं फळ आहे तर त्यानुसार त्या फळाची गुणवत्ता किंवा त्या फळाचं वजन आणि त्या फळाचा जो काही आपण क्वालिटी म्हणतो तर ती मिळणार आहे.
आणि अजून एक शेतकरी बंधूंना मला सांगायचं की छाटणी घेताना छाटणीवाले जे आपल्या बागेमध्ये येत असतात तर छाटणी घेताना काही काळजी पण घेणं गरजेचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचशा याच्यामध्ये बॅक्टेरियल ब्लाईटचा किंवा तेलाचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे.
हो,
तर जे छाटणी करणारे कामगार आपल्या शेतामध्ये येतात तर जे म्हणजे आल्यानंतर डायरेक्ट त्यांना आपल्या बागेमध्ये घेऊन जायचं नाही. पहिल्यांदा जे आल्यानंतर त्यांचे जे कात्रे आहेत ते आपल्याला निर्जंतुक करणं गरजेचं आहे.
हो,
तर त्याच्यासाठी आपण एक गोष्ट करू शकतो, आपल्याकडं म्हणजे काही हायड्रोक्लोरिक ॲसिड वगैरे असेल किंवा साधा आपलं डेटॉल जरी आहे ते सुद्धा घेऊन आपण ज्या कात्र्या ज्या आहेत त्यांच्या आल्यानंतर एक अर्धा तास एक तास आपण बुडून ठेवून त्याचं निर्जंतुकीकरण करू शकतो.
निर्जंतुक करू शकतो,
म्हणजे बागेमध्ये छाटणीला जायच्या आधी आपल्याला त्यांच्या ज्या कात्र्या आहेत त्या निर्जंतुक करून घेणं गरजेचं आहे. दुसरं अजून या उपर जर शेतकऱ्यांना म्हणजे प्रत्येक जे काय समजा 6-7 कामगार जर आलेले असतील, प्रत्येकाकडे जर एक बकेट दिली आणि त्याच्यामध्ये जर ते डेटॉलचं पाणी करून जर त्या मजुराला दिलं तर प्रत्येक झाड छाटल्यानंतर त्याने एक जस्ट कैची त्या ठिकाणी बुडवून घेतली आणि नंतर दुसरं झाड जर छाटायला जर गेले तर खूप फायदा त्या ठिकाणी बॅक्टेरियल ब्लाइटच्या कंट्रोलसाठी शेतकऱ्याला मिळणार आहे.
बुडवले.
अजून एक गोष्ट, छाटणी घेताना जे मजूर येतात त्यातला 1 ते 2 मजूर जो आहे तो चांगला त्याला माहिती असं छाटणी कशा पद्धतीने करायची आहे आणि बाकीचे जे काय त्याच्याबरोबर येणार आहेत ते शिकाऊ असतात.
हो हो, ते शिकावं असतं.
त्याच्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी ती गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना लक्ष देणं गरजेचं आहे की उभं राहून जे आहे ते शेतकऱ्यांनी छाटणी करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पाहिजे अशी मालकाडी आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो.
हो, घेणं गरजेचं. हो,
अजून एक गोष्ट, छाटणी करताना वरच्या साईडकडून आतमध्ये छाटणी करत जायची नाही शेतकरी बंधूंनो. तुमच्याकडे येणाऱ्या मजुराला सुद्धा तुम्हाला ते सांगणं गरजेचं आहे, तुम्ही छाटणी खालून आतमधून बाहेरच्या दिशेने येणं गरजेचं आहे, ना की तुम्ही बाहेरून आतमध्ये जायचंय.
खालून सुरुवात. हो.
तर छाटणी करताना लक्षात ठेवा, आतल्या साईडकडून बाहेरच्या दिशेने आपल्याला छाटणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला जे काय मालकाड्या ज्या आपल्याला ठेवायच्या आहेत, जी काडी आपल्याला पाहिजे ती काडी आपण व्यवस्थितरित्या ठेवू शकतो.
यानंतर जसं आपण काळजी सांगितली की निर्जंतुक करून घेणं गरजेचं आहे, मला वाटतं छाटणी झाल्यानंतर सुद्धा फवारणी पण आवश्यक आहे.
यस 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 छाटणी झाल्यानंतर सुद्धा म्हणजे जर ज्यावेळेला आपली छाटणी होईल त्यावेळेला लगेचच आपल्याला बोर्डो जो आहे त्या ठिकाणी मारायचा आहे.
हां. हो
त्या ठिकाणी आपल्याला कसं आहे, एक अर्धा टक्का किंवा 1 टक्क्याचा बोर्डोचा जो स्प्रे जो आहे छाटणी झाल्या झाल्या त्या ठिकाणी घ्यायचा आहे, कारण की हे जे काही जखमा जो आहे जे आपल्या झाडाला झालेल्या असतात आणि कट केलेले ह्या ठिकाणी जखमा झालेल्या असतात त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला बोर्डोचा जो स्प्रे आहे तो आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे,
हो हो हो, जिथं आपण आता कट केलं इथं, हां, तर तो चांगला आहे. शेतकरी बंधूंनो, बोर्डो आपल्याला जर बनवणं शक्य असेल तर निश्चितच वापर करा. जर ते शक्य नसेल तर कॉपरयुक्त जे काही बुरशीनाशक बाजारात मिळतात त्याचाही वापर तुम्ही करू शकता.
त्याचाही वापर आपण करू शकतो.
आणि मित्रांनो, परत एकदा की आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून डाळिंब पिकाच्या प्रत्येक टप्प्याची माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आपल्या या कमेंटच्या माध्यमातून आम्हालाही एक स्फूर्ती मिळते, पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला एक एनर्जी मिळते. आणि निश्चितच आम्ही प्रयत्न करू की आपल्याला खूप चांगली चांगली माहिती आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या इतर शेतकरी बांधव जे डाळिंब उत्पादक आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यास अजिबात कुठेही मागं पडू नका. डाळिंबाच्या इतरही अनेक विविध टप्प्यांविषयी आपल्याला जर माहिती पाहिजे असेल तर Agrostarचं जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब जरूर करा. तुर्तास आपण थांबूया. धन्यवाद.